कृष्णारी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांचा एक अतिशय भावपर्शी आणि आत्मपन आत्मपरीक्षण करणारा एक अभंग. या अभंगामध्ये तुकोबारायांनी वेगवेगळ्या गोष्टीची सांगड घातलेली आहे. या अभंगामध्ये तुकोबारायांच्या भक्तीचं, विनयाचं, पश्चातापाचं, त्याचबरोबर त्यांच्या उपकार स्मरणाचं दर्शन आपल्याला या अभंगातून होणार आहे. बघा, या अभंगाचा अर्थ आजच्या काळामध्ये कशा प्रकारे उपयोगाचा आहे, आपण कशा प्रकारे उपयोगामध्ये आणला पाहिजे आणि या कलियुगामध्ये आपण जीवन जगत असताना या अभंगातून कुठला बोध घेतला पाहिजे, या सर्व गोष्टीचं चिंतन आपण या ठिकाणी करणार आहोत. बघा, अभंगाचं नाव आहे आमुचिया भावे तुज देवपण ते का विसरून राहिलासी. बघा, अतिशय गोड अभंग आहे. पहिले अभंग बघूया आणि त्याच नंतर बघूया या अभंगाचा अर्थ तुम्हा आम्हा सर्वांसाठी कुठला संदेश देतो. माझ्या तुकोबारायांनी आपल्या सर्वांसाठी कुठल्या प्रकारचं ज्ञान या अभंगातून दिलेलं आहे. बघा, तुकोबाराय म्हणताय, आमुचिया भावे तुज देवपण ते का विसरून राहिलासी, समर्थासी नाही उपकार स्मरण दिल्या आठवण वाचून या, चळण वळण सेवकाच्या बळे निर्गुणाच्या मुळे सांभाळावे, तुका म्हणे आता आलो खंडावरी प्रेम देऊनी हरी बुजवावे. बघा, अतिशय गोड अभंग आहे, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणताय, देवाला भांडताय तुकोबाराय, तुकोबा तुकोबाराय म्हणताय, अरे देवा, हे परमेश्वरा, हे परमात्म्या, तुझं जे देवपण आहे ना देवा, आमुचिया भावे तुझं देवपण. अरे तुला देवपण देणारे माणसं आम्ही आहे, आम्ही तुला भक्तिभावाने पूजिले देवा, आमची तुझ्यावरती श्रद्धा आहे, म्हणून तर तुला देवपण आहे देवा. आणि बघ देवा, आम्हीच जर तुझे भक्त या जगात नाही राहिलो, भक्ती करणारे माणसाच्या या समाजामध्ये नाही राहिले, तर कसं रे देवा तुझं देवपण टिकणार आहे. बघा, अतिशय गोड बातचीत म्हणा किंवा संवाद म्हणा तुकोबाराय देवाशी करताय. तुकोबाराय म्हणताय, आमुचिया भावे तुझं देवपण. अरे देवा, आमचा तुझ्यावरती फार जीव आहे रे देवा, तुला अतिशय कंठापासून तुझं आम्ही चिंतन करतोय, तुझं भजन करतोय, तुला जीव लावतोय देवा, तरी पण तू आम्हाला विसरतोस, तरी पण तू आम्हाला विसरलास का देवा?
ते का विसरून राहिलासी। ते म्हणताय, अरे देवा, अरे देवा, तुझ्याच मुळे रे देवा संसार सोडला आणि एका राना वनात एका डोंगराच्या पायथ्याशी येऊन फक्त तुझं भजन, तुझा गोडवा गातो रे देवा. आणि एवढी भक्ती, एवढं प्रेम लावूनही तू आमच्यावरती दुर्लक्ष करतोयस, आम्हाला विसरतोयस. आणि तुकोबाराय इथे ज्याप्रमाणे एखाद्या माणसाने देवाला हाक मारावी, मदतीसाठी बोलवावं, त्याचप्रमाणे तुकोबाराय इथे देवाला संवाद साधतायत. ते देवाला म्हणताय, देवा आम्हाला विसरला काय तू? आम्हाला विसरू नको रे देवा, आमच्याकडे का दुर्लक्ष करतोय देवा? असा प्रश्न तुकोबाराय इथे देवाला विचारताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, समर्थासी नाही उपकार स्मरण, दिल्या आठवण वाचून या. बघा म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीला आयुष्यामध्ये कुठला तरी उपकार करावा, कालांतराने ती व्यक्ती श्रीमंत व्हावी आणि त्या गरीबाचा उपकार विसरून जावी. त्याचप्रमाणे तुकोबाराय इथे वर्णन करतायत. ते म्हणतायत, देवा तू समर्थ आहेस, परंतु तू तुझ्या भक्ताने केलेल्या प्रेमाला विसरलास का देवा? अरे आमचं प्रेम तू विसरलास का? समर्थासी नाही उपकार स्मरण म्हणजे देवा तुला आमची आठवण राहिली नाही का देवा? तू आम्हाला ओळखत नाहीये का? अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे ते देवाला प्रश्न विचारतायत, देवाशी संवाद साधतायत. बघा तुकोबाराय म्हणताय, दिल्या आठवण वाचून या. ज्याप्रमाणे एखादा व्यक्ती श्रीमंत होतो आणि त्याला आपण जोपर्यंत जाणीव करू देत नाही तोपर्यंत त्याला आपल्या आपल्या उपकाराची जाणीव होत नाही. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, तुला आठवण करून दिल्याशिवाय आमची आठवण येत नाही का रे देवा? अरे खूप आम्ही भक्त आहे तुझे, खूप प्रेम आहे आमचं तुझ्यावर, आमच्या मनामध्ये तुझ्या तुझ्याविषयी नितांत भक्ती आहे, कृतज्ञता आहे देवा, तू का विसरलास आम्हाला? पुढे तुकोबाराय म्हणताय, चळण वळण सेवकाच्या बळे निर्गुणाच्या मुळे सांभाळावे. बघा तुकोबाराय म्हणताय, जरी भक्त चुकला, डगमगला, तो वळला, तरी फक्त परमात्म्या, हे पांडुरंगा, हे माझ्या सावळ्या, फक्त तूच त्या भक्ताला सांभाळू शकतो. निर्गुण माणसालाही सांभाळण्याची ताकद फक्त तुझ्याकडे देवा. निर्गुणाच्या मुळे सांभाळावे. तू आमचा सांभाळ कर देवा. तुझी कृपा मला हवी देवा. तुझ्या सेवेत आमचा देह वाहून न्यायचा आहे देवा, तू आम्हाला विसरू नकोस, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे आता आलो खंडावरी, प्रेम देऊन हरी बुजवावे. बघा ते म्हणतायत, देवा, हे परमेश्वरा, आता मी पूर्णपणे तुटून गेलो रे देवा. आता तूच मला कृपा देऊन, कृपा करून थोडासा जीव लावून माझं मन शांत कर देवा. आतून खूप तुटलोय देवा. तुझ्यासारख्या समर्थ व्यक्तीनेही जर माझ्या उपकाराची, माझ्या भक्तीची, माझ्या प्रेमाची आठवण नाही ठेवली देवा, तर मी माझं हे दुःख तरी कोणापाशी मांडावं? म्हणून देवा आता तूच प्रेम देऊन हरी बुजवावे. तूच माझ्यावरती कृपा कर, तूच मला मायेनं जवळ घे देवा, माझ्या तोंडावरून मायेचा हात फिरव देवा. अशा प्रकारे तुकोबाराय वर्णन करतायत. बघा या अभंगाचा आपण सरळ सरळ भावार्थ पाहिलाय. तुकोबारायांचा आणि भगवंताचा संवाद या अभंगामध्ये तुकोबारायांनी मांडलेला आहे. बघा आजच्या काळामध्ये या अभंगाचा उपयोग आपण कसा केला पाहिजे, जीवन जगत असताना या अभंगाचा आधार आपल्या जीवनामध्ये कसा घेतला पाहिजे. तर बघा हा अभंग आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रेम, प्रामाणिकता आणि सत्याची भावना, निष्ठा या सर्व गोष्टी शिकवतो. बघा तुकोबाराय म्हणतायत, ज्याप्रमाणे तुकोबाराय भगवंताची भक्ती प्रेम मनामध्ये ठेवून त्याच्याशी संवाद करतायत, त्याचप्रमाणे आजच्या जीवनामध्ये आपण आपल्या नाते संबंधामध्ये एक एकमेकांमध्ये स्पष्टपणा ठेवला पाहिजे. एखादा चुकला तर त्याला जाणीव करून दिली पाहिजे, त्याला बोललं पाहिजे, आपला स्नेह वाढवला पाहिजे. हे आपल्याला या आजच्या काळामध्ये या अभंगातून शिकता येईल.
बघा, मानवी जीवनामध्ये अनेक प्रकारच्या चुका होतात, परंतु प्रत्येक चुकीला दुसऱ्याला दोषी न ठरवता स्वतःच्या अपयशासाठी स्वतःला दोषी ठरवून जोमाने प्रयत्न करणं हे आपल्याला तुकोबारायांच्या अनेक अभंगामधून शिकता येईल. बघा, तुकोबारायांचे अभंग म्हणजे भगवंताने त्यांच्या मुखातून वदवावं असं ज्ञान आणि प्रत्येकाने आपल्या आयुष्यात जर ग्रहण केलं, उपयोगात आणलं तर त्याच्या जीवनाचं सोनं होईल असं ज्ञान आपल्याला तुकोबारायांनी त्यांच्या गाथ्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे. बघा, आमुचिया भावे तुज देवपण तरी का विसरून राहिलासी. म्हणजे कधी कधी काय होतं, आपण खूप मेहनत करतो आणि खूप मेहनत केली तरी आपल्याला यश मिळत नाही. पण तुकोबाराय म्हणताय तरी पण आपण त्या गोष्टीला सोडायचं नाही. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे आमुचिया भावे तुझं देवपण तरी तुका विसरून राहिलासी. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की देवा तू आम्हाला विसरलाय, तू विसर विसरू लागलाय, तरी पण आम्ही तुला विसरलो नाहीये. आमच्या हृदयामध्ये तुझ्याविषयी प्रेम कायम भरलेलं आहे, आमची तुझ्यावरती नितांत श्रद्धा आहे देवा. त्याचप्रमाणे आपण आपली मेहनत करत राहायची. यश आज मिळेल, उद्या मिळेल, परवा मिळेल, पण एक दिवस नक्की मिळेल. हेच या अभंगामध्ये शिकायचं. बघा, तुकोबाराय आपल्याला अशा प्रत्येक अभंगामधून आजच्या जीवनातील नैराश्यता आणि डिप्रेशन, टेन्शन या गोष्टींपासून मुक्त राहण्याचं आव्हान करतात, सांगतात. बघा, या अभंगातून आपण आज बोध काय घ्यायचा, तर बघा, जेव्हा आपल्या मनामध्ये प्रामाणिक भक्ती असेल, प्रामाणिकता असेल आणि प्रेम असेल, तेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला मदतीसाठी, कृपेसाठी नक्की हाक देऊ शकतो.
आपण प्रत्येक वेळी योग्य वागलो तरी प्रत्येक वेळेस अपेक्षित प्रसिद्ध प्रतिसाद मिळेलच असं नाही. म्हणजे बघा, आजच्या काळामध्ये तुम्ही अतिशय चांगलं वागताय लोकांसोबत, लोकांच्या संकट काळात मदत करताय, लोकांना लागेल तेव्हा पैसे देताय, त्यांच्याशी नातेसंबंध चांगले टिकून टिकून ठेवताय, परंतु ते प्रत्येकच वेळीस तुमच्याशी चांगलं वागतील असं नाही बरं. ज्याप्रमाणे तुकोबाराय म्हणतायत ते का विसरून राहिलासी, त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्या व्यक्तीवरती उपकार केला मायबाप, जेव्हा त्याला गरज होती तेव्हा त्या व्यक्तीला पैशा पाण्याचा हातभार लावला आणि कालांतराने त्या व्यक्ती करोडपती झाला आणि तुम्हाला विसरला. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय प्रत्येक वेळी तुम्हाला समोरच्याकडून प्रतिसाद मिळेलच, अपेक्षित प्रतिसाद मिळेल असं काही नाहीये, परंतु तरीही तुम्ही तुमचं चांगलं वागत राहा, त्यातून तुमच्या प्रेमावरती, तुमच्या चांगल्या गोष्टींवरती, तुमच्या नात्यावरती त्याचा परिणाम होता कामा नये, असंच या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. तुकोबारायांच्या अभंगातून घ्यायचा तो संदेश की आपल्यातील अपूर्णता मान्य करा आणि प्रत्येकाशी भगवंताशी नम्रपणे शरण जा. हेच आपल्याला या अभंगातून शिकायचंय. बघा, मी प्रत्येक अभंगामध्ये ज्याप्रमाणे सांगतो की तुकोबारायांचे अभंग म्हणजे एखाद्या अथांग पसरलेल्या सागरासारखे आहेत मायबाप. त्या अभंगाचा अर्थ लावणं म्हणजे त्या सागरातून एखादं बादलीभर पाणी काढण्यासारखं आहे. मी असं का म्हणतोय? कारण त्या अभंगाचा अर्थच तेवढा मोठा आहे, त्या गाथ्यामधलं ज्ञानच तेवढं मोठं आहे. आणि मज पामर आहे काय थोरपण, पायाची वाहन पायी बरी. मायबापा हो, मी तुम्हाला काय ज्ञान देणार, काय मी त्या अभंगाचा अर्थ लावणार, पण माझ्या बुद्धीला जिथपर्यंत पोहोचता येईल तिथपर्यंत माझे तुकोबाराय बुद्धी देतील, जिथपर्यंत माझे ज्ञानोबाराय कृपा करतील, जिथपर्यंत माझा पांडुरंग माझ्या बुद्धीमध्ये वास करेल तिथपर्यंत मी या अभंगाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर मला क्षमा करा. ज्याप्रमाणे मी बोललो एखाद्या व्यक्तीने बघा, ज्याप्रमाणे प्रत्येक संतांनी भगवंताचं वर्णन वेगळ्या प्रकारे केलेलं आहे. कुणी भगवंताला सावळा म्हटलंय, कुणी भगवंताला कानडा राजा पंढरीचा म्हटलंय, कोणी भगवंताला विठू राया म्हटलंय, कोणी भगवंताला विठू माऊली म्हटलंय. अशा असंख्य प्रकारे त्या भगवंताचं वर्णन केले ना मायबाप. त्याच प्रकारे या अभंगाचा अर्थही प्रत्येक जणाला वेगवेगळा वाटू शकतो. जिथपर्यंत ज्याचं ज्ञान तिथपर्यंत सखोल अर्थ तो या अभंगाचा लावू शकतो. परंतु माझ्यासारख्या एका सामान्य व्यक्तीकडून जेवढा या अभंगाचा अर्थ लावता येईल तेवढा लावण्याचा प्रयत्न केलाय. जर माझ्याकडून काही गोष्टी चुकल्या तर मला क्षमा करा. मी तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, तुमची माफी मागतो. जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जाताना माझ्या संत तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, माझ्या ज्ञानोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.